साईडला जे पाहायला भेटते ते शिलवय. नाव काय तुझं?
प्रज्ञा.
नमस्कार मित्रांनो, सोजन कतर यूट्यूब चॅनल कोकण एक संगमेश्वर या मराठी चॅनलमध्ये मित्रांनो सर्वांचं एकदा खूप खूप स्वागत आहे. तर मित्रांनो आपल्या इथला निसर्ग पाहू शकता, एकदम भारीच आहे. भन्नाटमध्ये भन्नाटमध्ये आपल्याला हा पाहायला भेटतोय आपला निसर्ग. आणि कोकणातलं हे असे व्ह्यू आपल्याला पाहायला नाही भेटत, कारण मित्रांनो आज आपण आलोय वीर गावामध्ये आणि वीर गावामध्ये आपल्या इथे मासेमारी कशी केली जाते तर मित्रांनो प्रत्येक गावामध्ये ना मासे मारण्याची पद्धत वेगवेगळ्या अलग पद्धतीने पकडले जातात मासे. आणि आज आपण आलोय वीर गावामध्ये आणि वीर गावातला हा नजारा बघा मित्रांनो. काल मित्रांनो खूप असं वातावरण होतं ना, पावसाचं वातावरण, आणि आपल्या इकडे म्हणजे कासेगावामध्ये पाऊस पडलेला नाही काल, पण मित्रांनो ह्या साईडला जेव्हा आलो ना पेडांबा सोडल्याच्या नंतर आपल्याला जो रस्ता वगैरे पाहायला भेटलेला ना, तर मित्रांनो पाऊस पडलेला होता छोटा म्हणजे बारीक बारीक, आणि त्याच्यामुळे रस्त्यावरची जी धूळ होती ती बसलेली होती. आणि आजचा हा व्ह्यू आहे ना मित्रांनो, आपण पण आता वीरगावामध्येच आहोत आणि आपण आलोय मेहनं कसं टाकतात ते पाहण्यासाठी आलो होतो. पण मित्रांनो आपला सकाळचा टायमिंग चुकलेला आहे, सकाळी आपण खूप लेट उठलो आणि येईपर्यंत आपल्याला खूप थोडासा लेट झाला, तरी पण आपल्याला जे मेहनत कसं टाकतात ते आपल्याला पाहायला भेटणार आहे. आणि हा पाठचा नजारा बघा मित्रांनो, एकदम खूप छान आहे. आणि जर हा असा व्ह्यू व्ह्यू आहे ना मित्रांनो कोकणामध्ये पाहायला भेटतो आणि वीर गावातला हा आजचा ब्लॉग असणार आहे आणि आपल्याला पाहायला भेटतोय. तर मित्रांनो तिथे असं बोललं ना, मासेमारी जेव्हा तिथे करतात म्हणजे जेव्हा ते जाळं लावलेलं असतात ना मित्रांनो, ते आपल्याला पाहायचे आहेत आणि तिथे खूप गर्दी असते मित्रांनो. आणि आजचा जो ब्लॉग असणार आहे तो मित्रांनो भारीच असणार आहे. ब्लॉग मित्रांनो पूर्ण बघा आणि जर माझ्या चॅनलला जर कोणी नवीन आला असेल तर चॅनलला एकदा सबस्क्राईब करा, लाईक करा.
तर मंडळी आपण आलोय वीर गावामध्ये आणि वीर गावातलं हे मेणं आहे ना मित्रांनो, तीन वाडीतर्फे लावलं जातं आणि प्रत्येक वाडीवरती दरवर्षीप्रमाणे येतं आणि इथे मग एकत्र येऊन हा मेणेचा असा कार्यक्रम केला जातो. म्हणजे जी आपला हा पात्र दिसतोय मित्रांनो वीर गावातला आहे आणि ह्या साईडला जी आपली मंडळी आहे वीर गावातली, तर त्या मंडळीने जे रात्री जेवढी म्हणजे मेणेची तयारी मित्रांनो आदल्या दिवशीपासून केली जाते. तर मित्रांनो ह्या नदीमध्ये आपल्याला जे खांब लावलेले दिसत आहेत तर ते खांब उभे केले जातात रात्रीच्या रात्री आणि त्या साईडला परत आपल्या इथे रस्सी वगैरे बांधून त्याची वगैरे सेटिंग केली जाते, जाळे वगैरे बांधून, आणि मग ते आपल्याला मेणे पाहायला भेटतात. कारण मित्रांनो आपल्याला सकाळी लेट झाल्यानंतर आपल्याला सर्व पाहायला भेटलं असतं. आणि आपल्याला इकडे पाठी सनसेट बघा मित्रांनो खूप छान आहे, म्हणजे आपला जो म्हणतात ना सूर्योदय आपला पाहायला भेटतंय. आणि जो आपला वीर गावातला आजचा ब्लॉग असणार आहे भारीच असणार आहे. तर मित्रांनो परत जे मासे पकडले जातात तर काही ठिकाणी शिलवई काढले जातात. तर वीर गावातले जे प्रत्येक वाडीतले किंवा गावातले असतात तर मित्रांनो ह्या साईडला शिलवई वगैरे काढले जातात वालूतून आणि ते पण आपल्याला पाहायला भेटणार आहे आजच्या ब्लॉगमध्ये. आणि आपल्या साईडला ह्या साईडला काका बघा मित्रांनो जाळं असे लावतायत आणि मग ते जाळं मित्रांनो लावलं जातं हे खांबांना आणि मग ते आज सकाळी काढलं जातं. तर मित्रांनो हा पात्र बघा केवढं खूप लांब आहे नदीचं. तर मंडळी आपल्या इथे पाठच्या साईडला जे पाहायला भेटते तर शिलवई पाडतायत. तर मित्रांनो ते आपल्या वाळूतले शिंपले असतात ते मित्रांनो वाळू उकरले जाते पाण्यामध्ये आणि ते मग त्याच्यामध्ये शोधले जातात शिंपले. आणि ते आपल्या इथे कुठून आलाय रे?
तर मंडळी हे पुऱ्यातले आहेत. हा इकडे श्रीकांत आहे, इकडे अमोल आहे, इकडे बघायला लागतोय हाय, आणि इकडे श्रीकांत आहे. हे बोल बच्चन, अमिताभ बच्चन. हा इकडे श्रीकांत आहे, इकडचा जावई आहे वीर गावातला. तर आपल्याला पाहायला भेटतो, आपल्या इथे कामामध्ये असतो. आणि ह्या साईडला मित्रांनो हे असा आजचा ब्लॉग असणार आहे, भारीच असणार आहे. आणि पुढे पाहायला भेटते, तर पुढे पाहू. तर मंडळी आपल्या पाठच्या साईडला दिसते तर मित्रांनो शिलवई म्हणजे वाळूमधले जे शिंपले असतात ते मित्र मित्रांनो उकरले जातात आणि माती म्हणजे जी वाळू असते ती साईडली काढले साईडला काढले जाते आणि ती मग वाळूमध्ये आपल्याला शिंपले शोधले जातात. तर कोकणामधील हा वीर गावातील आजचा जो ब्लॉग आहे तर मित्रांनो मेण्याचा पण आहे आणि जे नदीच्या साईडला जे असं बोललो ना शिंपले खोदले जातात म्हणजे वाळूमध्ये आणि ते मग आपले जमून मग घरी नेले जातात. तर मित्रांनो प्रत्येक गावातील किंवा प्रत्येक गावातली प्रथा वेगवेगळी असते आणि पाहण्यासारखी असते. तर मित्रांनो हा वीर गावातला नदीचं पात्र बघा किती खूप लांब आहे ते. तर ह्या टोकातून तर ह्या टोकापर्यंत आपल्याला पाहायला भेटते. आणि ही जी गावातली माणसं आहेत म्हणजे जे शिंपले काढतायत ते मित्रांनो वीर गावातलेच आहेत, फक्त त्या गावामध्ये वाडी अलग अलग असते. तर मोगरेवाडी, तर अजून अशा दोन तीन वाड्या आहेत तिथे, ते आपल्याला पाहायला भेटतात. आणि जे आजचा मेन आहे तर मित्रांनो तेच वीर गावातील तीन वाडीतलं मेन आहे ते आपल्याला पाहायला भेटणार आहे. तर.
तर मंडळी आपल्याला पाहायला भेटते पाटी. तर मित्रांनो मेणं असं लावलं जातं आणि आज कोकणातील म्हणजे वीर गावातील हे आपल्याला मेण्याचा ब्लॉग असणार आहे आणि तो ब्लॉगमध्ये आपल्याला इथे तीन मित्रांनो वीर गावातील हे मेणं आहे ना, तर आपल्या इथे हे पात्र पाहायला भेटतंय आणि त्या पात्रामध्ये नदीच्या पात्रामध्ये हे आजचा ब्लॉग असणार आहे मेण्याचा. आणि तेच मेणं आज मित्रांनो प्रत्येक वाडीचं असतं आणि जी कोकणातली प्रथा असते तर मित्रांनो ती दरवर्षीप्रमाणे केलं जातं आणि असे हे मासेमारी केले जाते. तर मित्रांनो आपल्याला पुढे पाहायचं आहे तर पुढे पाहू.
दाबा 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 खाली दाबा खाली दाबा.
अरे वरती खाली आला सगळा.
खाली गाजवला ना ए, वरती जाऊ. अरे उरत नाही लागला.
उरा लागल काय?
तू घुस ना मिठाय.
अरे अर्धा पाणी होता तेव्हा तुमचा उरा खाली आला.
ये ना इकडे सुमित, इकडे.
कपाल. आता हा राता मासा येऊच शकत नाही. तेव्हा पाणी इथं होता, पाणी इथं होता.
ए, उचला उचला उचला, आला काहीतरी.
उचल.
ए किशोर दा, जा.
काय हाय का ठेव.
ते येते.
तर मंडळी आपण जे पाहायला आलो होतो मेणं कसं लावतात, तर मित्रांनो त्या साईडला मेणं लावलेलं आहे. म्हणजे मेणं म्हणजे काय मित्रांनो, तर मित्रांनो जे आपल्या वाडीची जाली असते म्हणजे मासे पकडण्याची जाली, ते मित्रांनो एकत्र येऊन मासे पकडले जातात. आणि तर मित्रांनो दरवर्षीप्रमाणे करायलाच लागतं ते, कारण मित्रांनो प्रत्येक वाडीची प्रथा असते आणि ती प्रथा मेण्याची म्हणजे काही ठिकाणी मित्रांनो मासे पकडायची अलग स्टाय म्हणजे अलग पद्धत असते. आणि आज आपण वीर गावामध्ये आलेलो आहे आणि वीर गावातले जे मेणं कसं लावतात ते मित्रांनो आपल्याला पाहायला भेटलं असतं तर मित्रांनो आपण लवकर आलो असतो. तर मित्रांनो त्याच्यासाठी मासे पकडण्यासाठी मित्रांनो असे वाडीतली लोकं जमा केले म्हणजे जमली जातात आणि मग ते एकत्र येऊन मासे पकडले जातात. आणि ह्या आपल्या साईडला पाटे जे पाहायला भेटतंय म्हणजे हा जो वाळूचा ढीग आहे ना त्याच्यावरती मित्रांनो समुद्राचं पात्र बघा मित्रांनो खूप आहे, मोठं आहे आणि ते आपल्याला पाहायला भेटतंय. आणि ज्या ह्या वाळूमध्ये शिंपले पकडले जातात तर मित्रांनो ते पण आपल्याला पाहायचं आहे आणि पुढे पाहू.
तर मंडळी आपण मगाशी त्या साईडला होतो आणि आता आपण आलो ह्या साईडला आणि ह्या साईडला आपल्याला पाहायला भेटते. तर मगाशी ते देवपाटमधले होते आणि हे आता कुठचे आहेत ते पण आपल्याला पाहायचं आहे. आणि कोकणातला असा ब्लॉग आपल्याला पाहायला भेटतो आणि नवीन नवीन माणसं आपले चेहरे नवीन नवीन आपल्या ब्लॉगवरती पाहायला भेटतात. कारण मित्रांनो कोकणातले ह्या असा व्ह्यू आहे ना कुठे पाहायला नाही भेटत. तर आज देव आपण आलोय वीरमध्ये आणि वीर गावातले हे आपले नवीन चेहरे आपल्याला पाहायला भेटणार आहेत न म्हणजे व्हिडिओच्या माध्यमातून. तर मित्रांनो शिलवय प्रत्येक गावामध्ये आणि प्रत्येक खाडीमध्ये काढले जातात. कारण मित्रांनो हे शिंपले समुद्रामध्ये पण असतात, खाडीमध्ये पण असतात. तर मित्रांनो खाडी म्हणजे काय तर नदी बोललं जातं आणि ते आपल्याला पाहायचं आहे. तर पुढे पाहू. ते नाव काय तुझं?
हो, मयूर.
जोरात बोल.
मयूर.
तुझं
प्रज्ञा.
तुझं नाव काय? कोणते वाडे? कोणत्या वाडीतले?
कलके.
ओके, म्हणजे देवपाटमधले. तर कुठले? तर वीरमधले आहेत मित्रांनो. आणि शिलवे कसे काढतात तर पाहू शकता. कुठे मुंबईतले आहेत का? तर मंडळी हे मुंबईतले आहेत म्हणून त्यांना काही थोडंसं माहिती नसणार. आणि या साईडला पाहू शकता मित्रांनो, ताई पण छोटी ताई पण इकडे शिलवाई काढतायत. त्या साईडला दादा आहे परत. दादा कुठच्या गावातला आहे?
ह्या जायचं वीर
कोणती वाडी? वाडी कोणती?
कलकेवाडी.
कलकेवाडी. आणि या काकी?
कलकेवाडी.
ओके. तर मित्रांनो शिलवं आहेत ना करवंटीने काढले जातात. तर वालू काढण्याचं काम जोरात चालू आहे, कारण मित्रांनो प्रत्येकाला साठी जास्त जेवढी वालू काढू तेवढे जास्त शिंपले मिळणार, म्हणजे शिलवं आहे. तर आपल्या ह्या साईडला दादा जोराने काढलेले आहेत आणि पाहू शकता एक डबा भरला आहे. आणि हा असा व्ह्यू पाहायला भेटतो कोकणामध्ये. आणि पाहू पुढे. आजी कोणत्या वाडीतले तुम्ही?
हा ये जावलेवाडी नवा.
जावलेवाडी. ओके. शिंपले बरेच काढले आहेत शिलवय.
हो.
किती वाजता आलं?
हा आता सहा वाजता आली ना.
किती वाजता आलं इथे? सहा वाजता आलाय. मग भाकरी वगैरे खाल्लात की नाही?
नाही, आता भाकरी कुठली, आता जाणार.
मग किती वाजता जाणार घरी? हो का? शिलवे काकीने खूप काढलेत.
हो.
आणि पाहू शकता मित्रांनो ही करवंटे आहे आणि करवंटीने हे उकरलं जातं वालू. आणि वालू जेवढी वरती काढू ना तेवढे ते आपले म्हणजे शिलवे वरती येतात आणि मग ते जमवले जातात. तर काकींचे तर मंडळी आपण आलो वीरमध्ये आणि वीर गावातील हे नदीचं पात्र पाहू शकता केवढं आहे ते. आणि असं बोललं ना कोकणातील किंवा वीर गावातील हे असं मोठं पात्र बोललं जातं. आणि आपण मा मागच्या ब्लॉगमध्ये वीर देवपाटमधला धबधबा पण पाहिलेला आणि आज आपण आलोय वीर गावातील मेणं कसं लावलं जातं. तर हे आपले काका आहेत, ते आपल्याला माहिती सांगणार आहेत. तर पाहू पुढे.
हा का तुमचं नाव काय?
हा, माझं नाव गोपीनाथ शंकर दुर्गोले आहे.
ओके
अं, बंदरवाडी नंबर एक. आमचा हा मेना तीन वर्षांनी येतं, रेव बंदरवाडी, एक नंबर दोन नंबर वाडी आमची.
ओके ओके ओके.
ते आम्ही तीन वर्षांनी ते एकदा येतं.
हां.
तर आम्ही हा देवाचा जुवा म्हणून आहे, फासाव ज्याला म्हणतात, फासवाला, फासवाचा मेना म्हणून म्हणतात.
ओके ओके
तर आम्हाला भरपूरसा मासा याच्यात मिळतात. आम्हाला निदान निदान त्या मेन्यासाठी आम्हाला तीन दिवस घालावं लागतात. एक दिवस आम्हाला ते जाली लावायला लागतात, एक दिवस हुरा आणावा लागतो आणि ते आमचा देवाचा निवेद असतो.
ओके म्हणजे ओके
तर निवेद झाल्याच्या नंतर आम्ही रात्री बाराच्या नंतर आम्हाला ते ववटीवरती जाला लावावा लागतो.
ओके
ते जाला लावल्याच्या नंतर आम्ही अर्धी ओवट झालं, अर्ध जा- पाणी पडलं का त्याच्यानंतर परत आम्हाला ह्या जाला दांडवीन घेऊन उड्या घालायला लागतात.
ओके.
त्याच्यानंतर आम्हाला ते मासे मिळतात ते या गोष्टीचं.
काका आपल्याला उरिय बोललं जातं ना, तर कोणत्या झाडाचं असतं?
हुरा म्हटल्यानंतर ते एक झाड असतं, चिकाचं असतं.
हो ओके.
तर चीक असल्याच्या म्हटलं माशाला जर चीक लागतो त्याच्यामधून मासा पडून जातो. त्या मासा वावतीवरती ववटावरती तो मासा खाली येतो.
हां, म्हणजे मी काकांनो जर आपण जे जाळं खाली लावतो रा म्हणजे रात्री ओटीला, ते जाळ्यात जेव्हा मासे अटकले जातात आणि जेव्हा ते हुरावरती चेपलं म्हणजे चेपलं जातं आणि त्याच्यामुळे ते हुराचा चीक पा म्हणजे बघितलं तर डोळ्यांना त्यांना झोमणार झोंबत नाही म्हणून तो मासा मग खाली पलत येत असतो.
हां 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 झोमणार असतो. त्याच्यानंतर पलत येतो तो.
हां, मग ते मग जाळं खाली लावलं जातं वाडीतली मंडळीने, मग त्याच्यामध्ये ते मासा येतो.
हा, वाडीतले म्हणले अटको अटको अटकतो जाल्यामध्ये आणि त्याच्यानंतर आम्ही मग पकडला जातो आम्हाला ते मासा.
ओके
हां
okay, thank you thank you काका.
हां.
तर मंडळी आजचा ब्लॉग होता मेन्याचा आणि शिलवई कशी करतात ते पण आपल्याला पाहायला भेटलं आहे. तर कोकणातील असा हा शिलवई काढण्याची आहे ना मजा वेगळीच असते आणि मित्रांनो खायला पण एकदम टेस्टी असते, कारण मित्रांनो तेवढीच मेहनत केली जाते ना तेवढीच मित्रांनो आज आपला जो मेन्याचा ब्लॉग म्हणजे असं बोललं ना तर हे जे ठिकाण आहे तर त्या काकांनी सांगितलं देवाचा जुवा म्हणून बोललं जातं आणि त्याच्यासाठी मेणं लावण्यासाठी मित्रांनो दोन ते तीन दिवस अगोदर मेहनत केली जाते. कारण मित्रांनो ती जाळं किंवा ती जे असे जे खांब लावले जातात ना त्याच्यासाठी मेहनत घ्यायला खूप म्हणजे वाडीतली जेव्हा मंडळी जमलेली असते ती आपल्या वाडीतली एकत्र येऊन ते केलं जातं आणि ते आपल्याला पाहायला भेटलं आजच्या ब्लॉगच्या माध्यमातून. तर माझ्या चॅनलला जर कोणी नवीन असेल तर चॅनलला एकदा सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तर मित्रांनो बाय बाय, टाटा, शोधतो आता नवीन व्हिडिओच्या नवीन वाटा.